महाराष्ट्रातील महायुती सरकारने सुरू केलेली Ladki Bahin योजना सध्या चर्चेचा विषय ठरत आहे, कारण महिन्याला या योजनेच्या लाभार्थ्यांची संख्या कमी होताना दिसते. लाभार्थी महिलांच्या संख्येबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. नमस्कार दर्शक मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maharashtra Ranangan या यूट्यूब चॅनलवर. ज्या महिला पंतप्रधान किसान सन्मान निधी आणि राज्य सरकारने त्याच आधारावर सुरू केलेली नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचा लाभ घेतात, त्यांना आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणाऱ्या 1500 रुपयावर पाणी सोडावं लागणार आहे. कारण काय तर सरकारचं म्हणणं आहे की वरील दिलेल्या दोन सरकारी योजनेच्या आधारावर वर्षाला 12,000 रुपयांचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या 8 लाखांपर्यंत गेली आहे. अर्ज पडताळणीमध्ये ही मोठी आकडेवारी समोर आली आहे. त्या 8 लाख महिलांच्या खात्यावर इथून पुढे महिन्याला 1500 रुपयांऐवजी फक्त 500 रुपये टाकण्यात येणार आहेत. नमो शेतकरी योजनेचा लाभ 8 लाख महिला घेत होत्या असं अर्ज पडताळणीमध्ये आढळून आल्याने इथून पुढे त्यांना लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपयेच मिळणार आहेत. सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी जे निकष घालून दिले आहेत त्या निकषांमध्ये बसणाऱ्या महिलांनाच महिन्याला 1500 रुपयापर्यंतचा लाभ आता घेता येणार आहे. या योजनेमध्ये बोगस आणि इतर शासनाच्या योजनेचा लाभ घेतलेल्या महिलांची संख्या सरकारला आढळून आल्याने लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची छाननी सध्या सुरू केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वी सांगितलं होतं की 10 ते 15 लाख महिलांची संख्या कमी होईल. त्यांनी बोलताना हे पण स्पष्ट केलं होतं की आम्ही निकष किंवा निधीमध्ये बदल करत नाहीत, फक्त पात्र महिलांना लाभ मिळावा यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहेत. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार म्हणाले की महिलांनी कोणत्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. आर्थिक सक्षम करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना आहेत. या दोन्हीमधून कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा हा सर्वस्वी निर्णय त्या लाभार्थी महिलांचा आहे. याच मुद्द्यावरून विरोधी पक्षातील नेत्यांनी राज्य सरकारला लक्ष केंद्रित केलं आहे. माध्यमांशी बोलताना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते Sanjay Raut म्हणाले की लाडक्या बहिणीकडून 1500 रुपयांच्या बदल्यात मते विकत घेतली, आता त्यांची किंमत 500 रुपयांवर आली आहे. पुढे चालून ती किंमत 0 होईल. राज्याची आर्थिक स्थिती स्थिर नाही, सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार देण्यासाठी सरकारकडे पैसे नाहीत. याच मुद्द्यावरून विरोधी पक्षातील नेते सरकारला लक्ष्य करताना दिसत आहेत. मतांच्या बेरजेसाठी लाडक्या बहीण योजनेचा घाट युती सरकारने घातला असा समज आता जनमानसात रुजत चालला आहे. लाडक्या भावांनी बहिणीसाठी चालू केलेली योजना चांगलीच लोकप्रिय झाली, पण महिला अखेरीस बहिणींना 1500 रुपये खात्यात कधी पडणार याची आशा लागलेली असते. कारण सरकारने पैसे खात्यावर जमा करण्याची अजून तरी एक तारीख निश्चित केलेली नाही. एप्रिल महिन्याचे पैसे 30 एप्रिलपर्यंत खात्यावर जमा होतील अशी चर्चा आहे, पण सरकारी पातळीवर याबद्दल अद्याप तरी भाष्य केले गेलं नाही.